कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यावेळची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हळी द्यायची.
उद्धवजींचं भाषण ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल, ते जरतरमध्ये बोलतायत. तर असं झालं तर असं होईल आणि तसं झालं तर मग तुम्ही तसं नाही करायचं, असं करायचं. म्हणजे हे थेट भूमी. मग जर तुम्हाला व्यापक दृष्टिकोनातून समोर युती करायची असेल तर हे छोटे छोटे जरतर आणि छोटे छोटे तुमचे जे काही किंतु परंतु आहेत ना, हे सोडून द्यायला हवेत ना. त्याच जर गोष्टी तुम्ही पुन्हा पुन्हा उघडत असाल तर कदाचित हा सुद्धा एक षडयंत्राचा भाग असेल, पूर्वी जर दोन वेळा झाला तसा.
त्यात अट आणि शर्त आहे कुठे? कोणतीच नाही. राज ठाकरेंचं म्हणणं आहे महाराष्ट्र हितासाठी, उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्र हितासाठी. प्रश्न इतकाच आहे, या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्ष बसत नाही. ही अट नाही, ही लोकभावना आहे. याला कोणी अट आणि शर्त म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या भावनेचा. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही जी जान से महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहोत. तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना. कोणतेही अट आणि शर्त याच्यामध्ये उद्धवजींनी टाकलेली नाही. महाराष्ट्र हितालाच प्राधान्य द्या आणि जे महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र हिताचे शत्रू आहेत त्यांच्या पंक्तीलाही बसू नका. यात कोणती अट आणि शर्त आहे?
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधीतरी एकत्र येतील अशी चर्चा सतत जागती ठेवली जाते. त्यांच्या आजूबाजूला नेते, कार्यकर्ते किंवा नातेवाईक याबद्दल सूचक वक्तव्य करत असतात. मात्र आता प्रथमच या दोन्ही नेत्यांनी याबाबत उघड भाष्य केलं आहे. त्यामुळे हे नेते खरंच एकत्र येणार का? आले तर युती करणार की एका संघटनेत लढणार? महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये एकमेकांना मदत करणार का? असे प्रश्न शक्यता उपस्थित झाले आहेत.
त्या दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याच्या चर्चेला आज पुन्हा तोंड फुटण्याचं कारण म्हणजे दोन्ही नेत्यांनी केलेलं वक्तव्य. राज ठाकरे यांनी अभिनेते आणि सिनेमा दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबाबत सकारात्मक वक्तव्य केलं. कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहे. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्यांच्यामुळेच एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण आहे असं मला काही वाटत नाही. परंतु हा विषय इच्छेचा आहे, हा माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे आपण पाहिलं पाहिजे. मला तर वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा, असे राज ठाकरे यांनी म्हणाले. एरवी लवकर प्रतिसाद देत नाहीत, फोन उचलत नाही अशी तक्रार असणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी या वक्तव्यावर तत्काळ प्रतिसाद दिला आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असला तरी तो सशर्त प्रतिसाद आहे. किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आवाहन करतो, परंतु एकीकडे त्यांना भाजपाला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड करायचं, विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीला बसणार नाही, हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडण मिटून टाकली, पण आधी ठरवलं पाहिजे माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजपबरोबर, हे मराठी माणसाने ठरवलं पाहिजे. चोरांना गाठीभेटी, कळत न कळत त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ छत्रपती शिवरायासमोर त्या घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची, असे ते म्हणाले.